नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News तुम्हा सर्वांचं स्वागत. राज्यभरात लाडक्या गणरायाच्या स्वागताची तयारी सुरू असतानाच मुलुंडमध्ये एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. मुलुंडमध्ये आज सात सप्टेंबरला पहाटे चार वाजण्याच्या सुमारास एक बीएमडब्ल्यू कारनं रस्त्यावर बॅनर लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना जोरदार धडक देत पसार झाला आहे. यात एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला असून दुसऱ्याची प्रकृती गंभीर आहे. मुलुंडचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणेश मंडळाच्या मंडपाजवळ प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील हे कार्यकर्ते पहाटे चार वाजण्याच्या सुमारास मुलुंडच्या गव्हाणपाडा येथील आकृती टॉवरजवळ बॅनर लावत होते. याच वेळी अचानक भरधाव वेगात एक बीएमडब्ल्यू कार कॅम्पस हॉटेलकडून मुलुंड पूर्व ते वेस्टच्या ब्रिजकडे जात असताना या दोघांना जोरदार धडक दिली. धडक देऊन हा चालक थांबला देखील नाही, तो मुलुंड पश्चिमेकडे भरधाव वेगानं पळून गेला. या अपघातात प्रीतम थोरात याचा मृत्यू झाला असून प्रसाद पाटीलची प्रकृती गंभीर आहे. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी सध्या कार आणि फरार चालकाचा शोध घेत आहे. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या बातमीसह इथे संपतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.